श्रोतेहो नमस्कार. आता ऐकूया माया ही कथा. लेखक अनामिक. सात आठ वर्षांची झिनी आज पहाटे उठली नाही. तिला बरं नव्हतं. एरवी ती पहाटेच उठायची. गोळा केलेल्या काटक्या पेटवायची. मातीच्या वाडग्यात तीन चार कप पाणी ठेवायची आणि बकरीचं दूध काढायला जायची. अंगणात एक बसकट काटेरी झुडूप होतं. त्याच्या बुंद्याला नारळाच्या दोरीनं शेळी बांधलेली असायची नि तिच्या शेजारीच एक गोजीरवाणं पिलू असायचं. त्या पिलाला आई नव्हती. ही शेळी त्या पिलाला पाजायची, चाटायची, बरोबर चरायला न्यायची. तेही सारखं सारखं तिच्या पायापायांत घुटमळायचं. त्याच्या आईनंही केलं नसतं एवढं प्रेम ती शेळी करायची त्या पिलावर. म्हणतात ना, माय मरो नि मावशी जगो. झिनीचा त्या पिलावर खूप जीव होता. ती त्याला खांद्यावर घ्यायची, मांडीवर झोपवायची. रोज ढोरं चारायला नेली की त्या पिलामागच असायची. पिलाला ती पिटी म्हणायची. भाकरीच्या पिठासारखी पांढरी आणि गोंडस होती ती. पिठी एखाद दिवशी दूध प्यायची नाही, बसूनच राहायची, नुसती कुठंतरी पाहत, उगीचच तोंडात नसलेला चारा चावत. मग झिनी म्हणायची, आईची आठवण झाली असेल तिला. झिनीला तरी कुठं होती आई? पण तिचा बाप गेनू तिला खूप लाडानं वागवायचा. तिला आईची आठवणच होऊ द्यायचा नाही. झिनी आणि पिटी अगदी एकजीव होत्या जणू. पिटी दूध प्याली नाही तर झिनीही भाकरी खायची नाही. आज झिनीला बरं नव्हतं. ती पहाट झाली तरी बाहेर आली नाही. पिटीच्या पाठीवरून तिचा हात फिरला नाही. पिटी दूध प्यालीच नाही. मधूनच दबक्या आवाजात म्या म्या करायची. झिनीनं मग पडल्या पडल्या झोपडीतूनच पिटीला आवाज दिला आणि पिटी उड्या मारत झोपडीत आली. झोपलेल्या झिनीच्या तोंडाला तिनं तोंड लावलं आणि क्षणभर ती झिनीकडं पाहत राहिली. बाजूला एका फाटक्या सुपात तरोट्याची भाजी पडलेली होती. त्यातली काही कोवळी कोवळी पानं झिनीनं हात लांब करून उचलली आणि पिटीला खाऊ घातली. पिटीनं ती भरभर जबड्यात भरून घेतली. झिनीला खूप आनंद झाला. पिटी देखील तुडूक तुडूक उड्या मारत झोपडीभर फिरली आणि पुन्हा झिनीजवळ येऊन उभी राहिली.
झिनीचा आखूड मळकट झगा तिनं तोंडात धरून ओढला. झिनीनं तो हळूच सोडवून घेतला. आधीच फाटला होता तो कुठं कुठं. तेवढ्यात बापानं झिनीला हाक मारली. झिनी उठली. बाहेर जाऊन मातीत गाडलेल्या रांजणातलं पाणी तिनं एका टिनपाटानं बाहेर काढलं. चूळ भरली. तोंडावरून हात फिरवला. पिटी ते सगळं न्याहाळत होती. मध्येच झिनीच्या पायात जाऊन उभी राहत होती. आज झिनीच्या बापानंच ढोरं चरायला नेली. ती शेळी आणि पिटीही चरायला गेल्या. झिनीला दिवसभर काय करावं ते सुचेना. पिटी चरायला गेलेली. तिला करमेना. ती संध्याकाळकडं डोळं लावून बसली होती. पहाडात दिवस लवकर बुडतो. ती पिटी गेल्याच्या वाटेकडं आता दूर दूर पाहत होती. ढोरं दिसली, तिचा बापही दिसला. तिला खूप हुरूप आला. छोटीशी पिटी कुठून दिसणार दुरून? पण छे, ती जवळूनही दिसली नाही. सगळी ढोरं आपापल्या वाटेनं पांगली. शेळी देखील झुडपाशी येऊन उभी झाली. गवती छपरावर काठी टाकून गेनू झिनीजवळ आला. पण पिटी कुठं आहे? झिनी कावरी बावरी झाली. पिटी कुठं आहे? तिनं बापाला विचारलं. आज कुठंतरी भटकली ती. दिवस कल्ला तेव्हा तिले खूप धुंडलं म्या, पण दिसलीच नाही. बापानं सहज सांगितलं. पण झिनीनं लगेच गळा काढला. वाघानं खाल्ले असन का? तिनं बापाला जोरात प्रश्न केला आणि जंगलात जाणाऱ्या त्या वाटेकडे धावत सुटली. बाप गोंधळला. झिनीचं पिटीवरचं प्रेम त्याला ठाऊक होतं. तो झिनीमागं धावला. इवल्याशा झिनीला पकडून त्यानं कडेवर घेतलं. आता अंधारात कशी दिसन पिटी? उद्या पहाटेसच जाईन मी तिले शोधायले. झिनीनं रडून रडून आकांत केला. बापानं खूप खूप समजावलं, पण उपयोग झाला नाही. झिनी जेवली नाही. रडून रडून थकली आणि केव्हा तरी तिचा डोळा लागला. झिनीचा बाप पहाटे सुटला. जंगलात गेला. पिटीला दऱ्याखोऱ्यांत शोधू लागला. फिरता फिरता सूर्य डोक्यावर आला. घामानं गेनू डबडबून निघाला. पिटी कुठेच दिसेना. आज भाकरी नव्हती. तो थकून गेला. एका दरीच्या उंच टोकावर मोहाच्या झाडाखाली टेकला आणि पुढं दरीत पाहतो तर काय, पिटी उभी होती एका दगडावर.
झिनीच्या बापाला खूप आनंद झाला. तो धावत अर्धी दरी उतरला, पण एकदम थबकला. पिटी समोरच्या दाट झुडपाआड वाघीण उभी होती. ती पिटीकडंच पाहत होती. तिचं क्रूर डोळं पाहून झिनीचा बाप जागीच थिजला. पिटी खालच्या आवाजात ब्या ब्या करत पुढं सरत होती. वाघिणीच्या ती अगदी जवळ गेली. वाघिणीनं घशातल्या घशात गुर्र गुर्र आवाज केला. पिटीनं आपलं तोंड उंचावून वाघिणीच्या तोंडाला लावलं आणि एकदा नव्हे तर दोनदा, तीनदा. मग वाघीण जरा जोरानंच गुरगुरली आणि झिनीच्या बापानं एकदम डोळे मिटले. संपलंच पिटीचं आयुष्य. डोळ्यापुढं झिनी दिसली, पिटीसाठी आक्रोश करणारी झिनी. पण इलाज नव्हता. क्षणार्धात त्यानं डोळं उघडलं आणि पाहतो तर काय, वाघीण तिथे नव्हती. त्यानं दूरवर इकडं तिकडं पाहिलं, वाघीण कुठंच दिसत नव्हती. पिटी मात्र वाघीण उभी होती त्या दिशेला पाहत दबक्या आवाजात म्या म्या करत होती. झिनीचा बाप धावतच दरीत उतरला. निरागस पिटीला त्यानं एकदम कवेत घेतलं, छातीशी घट्ट धरलं. छातीशी झिनीच होती जणू, झिनीच.